भैया डिस्काउंट द्या, आमचा डान्स होता या पोरांना पाहिजे. मग काय भैया तू डिस्काउंट मध्ये देशील का नाही? नमस्कार मंडळी, मी प्रसाद भोईर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही आलो आहोत जासई येथे डान्स परफॉर्म करण्यासाठी. आज आमचा जे एच केचा शो आहे जासईला आणि मला जाम वाईट वाटते या सर्वांना बघूनशी, कारण की मी परफॉर्म नाही करणार आज. माझे लिगामेंट्स इंजरीमुळं मला अजून दहा पंधरा दिवस रेस्ट आहे. जाम वाईट वाटते मला. शिवम, तुला कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतं. आता तुम्हाला थोड्या वेळातच आमचा डान्स बघायला भेटेल.
आरुष,
आता चला मंडळी, आपण बघूया आपले सगळे प्रकारचे dance.
performance. Okay, let's go.
तुमचा चेंज आहे तो आतमध्ये करा का?
कातकडी कातकडी. तू काय बनलीस? तू काय बनलास? टोली. वाव, जाम भारी दिसतोस हा. अरे सात्विक, तू पण आहेस. हाय हाय. काय या काय यांच्या घरात कोण मेल आहे? अंगावर काय नाही. कसं वाटतं तुला?
अरे एक नंबर.
अं, किती वर्षानंतर stage perform?
पाच.
Oh my God, jam excited काय?
फुल my favourite style.
ओ हो, कोलीगीत ऑलवेज. जय सर काय? जय सर काय?
काय भूक लागली.
काय तुम्ही आता आम्हाला विसरलात?
ऐक देवा, कुठे काय आम्ही कोणाला विसरत नाही.
हो काय?
पण हेअरस्टाईल करायचे मला.
हा, <laughs> हे काय प्रसाद आहे बघ.
हेअरस्टाईल करायची कोण करून दे का हेअरस्टाईल?
प्रसाद प्रसाद.
काय
<laughs>
पित्तांच्या गिरणीशी आला त्याचा करूया पण पित्तांच्या गिरणीशी आला माणूस. बाई, कसला माणूस आहे, उकडलेला अंडा वाटतोय.
तुला एक काम दिलं.
क्या बनी है तू? देवी माँ, माता रानी. दांत किधर गए तेरी? <laughs> मग दोन तासाला मेकअप करतायस. हा
करने का है, जे एच के रिप्रेझेंट करना पड
क्या करे, हम भी करते लेकिन नी ने धोखा दिया.
काय तुला सांगितलेलं कोणी एवढा दहीहंडीला एवढं जोर घ्यायला?
दही हंडीवर चढायला. <laughs> It's ओके.
एकदा जोर घेतलास का गायबच झाला.
फक्त पंधरा दिवस, फक्त पंधरा दिवस.
नाही नाही, ये लवकर.
I am come back. फक्त पंधरा दिवस. बघा बघा, स्टेजच्या पहिले कशी प्रॅक्टिस चालली बघा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम् बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं थेवरम्.
जाऊन एकवीरा आईला भेटल्या ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या. ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
हार. हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
पाँव में लगा के वो लाली, आली रे संभालने वाली, काली माँ महाकाली। आंखों में लगा के वो काजल, भाग्य वो जगाने वाली, काली माँ महाकाली। छम छम घुंघरुओं से रास्ता दिखाने वाली, काली माँ महाकाली।
परडी घेऊन हातात उधळी देवीचा भंडार, परडी घेऊन हातात उधळी देवीचा भंडार, परडी घेऊन हातात उधळी देवीचा भंडार. जसं वास्तू या संबळ तसं घुमतय अंगात वार, जसं वास्तू या संबळ तसं घुमतय अंगात वार. देहभान इसरून सार, देहभान इसरून सार, जोगत्या नसतो या बेभान, देहभान इसरून सार, जोगत्या नसतो या बेभान. आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी, आई रुसली का मजवरी यल्लमा आलो तुझ्या मी दारी.
चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोपऱ्याचा देऊनी, चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोपऱ्याचा देऊनी, एकविरा आई तुझी भरीन ओटी नारळानी, एकविरा आई तुझी भरीन ओटी नारळानी, एकविरा आई तुझी भरीन ओटी.
राती बाजा ग बाई चांदुला राती बाजा.
या देव कोण देव हिजे ग किस देव हिजे ग राधाबाई घाली ते वारा ग बाई राधाबाई घाली ते वारा.
ये राधाबाईचे वटीन काय गो कृष्णाच्या गवलनी पारा ग बाई कृष्णाच्या गवलनी पारा.
किसनाच्या गवलनी बारा ग बाई मालनी मल्यान गेला ग बाई मालनी मल्यान गेला.
मलनी मल्यान गेला ग बाई फुलांचा करुंडा केला ग बाई फुलांचा करुंडा केला.
फुलांचा करुंडा केला ग बाई हावलेची पुंजेला नेला ग बाई हावलेची पुंजेला नेला.
हौलू पाय गौलू पाय तुझे शहराचं नाव काय?
शहराचं नाव मुलुंड शहर तुझे गावाचं नाव काय?
या गावाचं नाव नवघर गाव तुझे पाटलाचं नाव काय?
पाटलाचं नाव अनिल वैती तुला ग दोधन काय?
हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, अग माहुरगड वासिनी तुझा गोंधळ.
मैं सुनाऊं तुम्हें बात एक रात की, मैं सुनाऊं तुम्हें बात एक रात की, चांद भी अपनी पूरी जवानी पे था, दिल में तूफान था, एक अरमान था, दिल का तूफान अपनी रवानी पे था.
अगं ए पोरींनो, आवरा की पटापट. आज ऐसे नाचो की पूरा रंगमंच झूम उठे. जा बरं आता.
हीरोइन मुझे बना देना, सवा डॉलर चढ़ाऊंगी हीरोइन मुझे बना देना, सवा डॉलर चढ़ाऊंगी बदले में.
रंग चढ़ा है, रंग चढ़ेगा, बैंड बजा है, बैंड बजेगा, जश्न चला है, जश्न चलेगा, ये हो डगर वो हो डगर, मैं न रुकेगा. आईला रे आईला आत्तीच्या माईला, आईला रे आईला आत्तीच्या माईला.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? ये रेलवे की हड़ताल कब खत्म होगी? आ, आ, आ.
मैं हूँ कहीं, तू है कहीं, ये है कहीं, वो है कहीं, डोले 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 रे जिया. बात चली ऐसी चली, धूम मची गली गली, ऐसा तूने काम है किया.
तीन हाथी जितना लश्कर का रोड रोलर लेके मैं ये ढलान की ओर जा रहा था और सड़क पूरी बर्फ से लदी हुई थी. रोड रोलर कभी इधर चले, कभी उधर चले, कभी इधर चले, कभी उधर चले और दोनों तरफ से खाई. तू नीचे देखेगा ना, तेरे को लगेगा तू विमान में बैठा है.
क्या बात कर रहे हो?
अरे बात माने क्या है, सड़क पे चलने वाले पैराशूट बांध के चलते, मालूम है?
ए, नहीं.
क्यों?
क्यों?
अरे आज कोई नीचे गिरा ना, वो तीन दिन बाद पहुंचता है. और अचानक रोड रोलर का ब्रेक फेल, फिर fail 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 fail, मैं छोड़ा नहीं, फेल, मैं छोड़ा नहीं, फेल, मैं छोड़ा नहीं.
गुरुजी श्याम गुर्जर.
फिर मेरे दिमाग की बत्ती जली. फिर मैं स्टीयरिंग में उंगली डाल के जो चक्री घुमाई, रोड रोलर जगह पे
तू तो रोलर से उड़ गया होगा.
उड़ा तेरा बाप. अरे पब्लिक चिल्ला रही थी और रोड रोलर जाके पेड़ को लगा खटकन, पेड़ खाई में गिरा भटकन. फिर रोड रोलर जाके किनारे पे.
बच्ची हंसेगी, बच्चू हंसेगा, पांडू नाचेगा, धोंडू नाचेगा, ये भी जुड़ेगा, वो भी जुड़ेगा, ये हो डगर वो हो डगर, मैं न रुकेगा. ऐला रे ऐला आत्तीच्या मायला, ऐला रे ऐला आत्तीच्या मायला.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
बंकर जनरेटर एकर देखल जा.
एक नंबर, एक नंबर. ये सही सही. रिअल भाभी, रिअल भाभी, रिअल भाभी. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मजा आली, मजा आली. एकदम भारी, एकदम भारी. आणि सक्सेसफुली आमचा शो एकदम हिट झालेला आहे आणि जाम मजा आली. पण मला जलन झाली यांना सगळ्यांना बघून, कारण की मला जाम बेकार वाटला हे डान्स करतो तर. पण मी पण लवकरच कमबॅक करणार आणि यांना जॉईन करणार. करू ना लवकर जॉईन. तुम्हाला कसं वाटलं डान्स करताना?
एकदम भारी.
मला मिस केलात का नाही?
मग.
हा, रोशननी भारी केला, रोशननी.
आणि thank you. आणि खरंच तुला आम्ही खरंच मिस केला. रवी सर पण अं, येताना बोलत होते की प्रसाद पाहिजे होता, अजून मजा आली असती, कारण मोठ्या मुलांची कमी खरंच भासली आहे. आणि कारण सगळे आपल्या क्लासमध्ये छोटी छोटी पोरं आहेत, आम्हाला मोठ्या मुलांची गरज आहे, तर पाहिजे आम्हाला पोरं.
डीएम डीएम करा.
डी एम करा. नाव्याला पण क्लास आहे आपला आणि उरणला पण क्लास आहे. नाव्याला गेलात
लवकर डीएम करा आणि लवकर जॉईन करा आमचा क्लास. जे मोठे मोठे असतील त्यांना लवकरच या आमच्या क्लासमध्ये.
आणि व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा आमची आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि बारकी असतील ती नको. बारकी बरं लय आहेत आपल्या. बोल.
जय महाराष्ट्र.
नाही, परत परत व्हिडिओ आवडले असेल तर
वि- आमची व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि कमेंट करायला विसरू नका.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मी इथंच आपला ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs>
<laughs>